आपण जाणता, इरफान पटेल सारखा एक महामूर्ख माणूस ज्याने हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी काही आक्षेपार्ह विधान आमचं आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच आमचे धर्मवीर संभाजी महाराज यांच्याविषयी केलेलं त्याचे वक्तव्य, याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि सन्माननीय पी I साहेबांना विनंती करतो की याच्या संपूर्ण चौकशी करून हा कोणत्या संघटनेशी, कोणत्या देशद्रोही संघटनेशी संबंधित आहे का याविषयी सखोल चौकशी करून याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी करण्यात देण्यात यावी याविषयी आमची शासनाला मागणी राहील आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही या सर्वांचं जाहीर निषेध व्यक्त करतो.
की जो फेसबुकच्या माध्यमातून जाहीर तो पोस्ट करतो आणि त्या औरंग्याला त्याचा तो आदर्श मानतो, त्याने कोणाचा आदर्श उदात्तीकरण करतो की जो आपल्या सगळ्या हिंदुस्थानाचा शत्रू आहे, ज्याने आपल्यावर आक्रमण केलं, त्याने कोणाचा आदर्श घ्यावा त्याचा व्यक्तिगत विषय, परंतु आमच्या आराध्य दैवताविषयी असं अपमानकारक बोलणं आणि म्हणजे विकृत मनोवृत्ती आहे, हिच्याने दोन धर्मात तेढ निर्माण होऊ शकतो, जातीय दंगली घडू शकतात. अशा लोकांना वेळेस ठेचला गेलं पाहिजे. खरं तर अत्यंत चांगल्या गोळ्या गोविंदांना नांदणारा आपला हा जामनेरचा नागरिक आहे. इथे तसं काही आहे नाही, परंतु काही लोक जाणून बुजून धर्माचा तेढ, धार्मिकदृष्ट्या तेढ निर्माण कसा होईल असं काही ना काही कृत्य करत असतात, त्यातलाच हा एक प्रकार आहे. असं पुन्हा होऊ नये म्हणून त्याला आता अटक केलेली आहे आपण, परंतु त्याच्यात कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्याच्या तळाशी गेलं पाहिजे.
कलम कडक कलम लागले पाहिजे त्याला.
खऱ्या अर्थानं शंका अशी आहे साहेब की त्याच्या मागचं रेकॉर्ड तपासलं पाहिजे, हा कुठेतरी गुन्हेगारी वृत्तीचा आहे का, याने कोणत्या सिमी सारख्या संघटनेशी काही त्याचा संबंध आहे का, याचाही शोध आपण हा घेतला पाहिजे. कारण अशी विकृत मनस्थिती ही भारतीय नागरिकाची असू शकत नाही.
जे आधी प्रवृत्तीचा आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. जास्तीत जास्त गुन्हे दाखल झाले पाहिजे त्याच्यावर, कारण तो औरंगजेब अमर आहे असं म्हणतो, त्याची हिंमत कशी काय होते? कोण आहे औरंगजेब?
खूप विकृत केलेलं आहे साहेब, जरा लक्ष घाला.